शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, धान लागवडीनंतर सगळ्यात जे महत्त्वाचं काम असतो ना ते म्हणजे त्यामधलं तण नियंत्रण करणं. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी जे काही आपण परघाणं टाकत असतो, जे काही धानाची आपण आधी लागवड करत असतानाची रोपाची लागवड करत असतो, त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या तणनाशकाचा वापर करत असतात, ज्यामध्ये नॉमिनी गोल्ड झालं शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे तणनाशक किंवा आणखी इतर तणनाशक मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्यांचा वापर करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका तणनाशकाबद्दल माहिती सांगणार आहे जे नक्कीच आपल्याला जवळजवळ 25 ते 30 दिवसापर्यंत जबरदस्त नियंत्रण देणार आहे. जे काही आपलं धान पीक आहे, जे काही आपण त्यांचं प्लांटेशन करतो आहे, त्या प्लांटेशनच्या वेळेस जर आपण त्याचा वापर केला ना तर आपल्या पिकामध्ये कोणत्याही प्रकारच्या आपल्याला तणांचा प्रादुर्भाव खूप दिवसांपर्यंत पाहायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, असं एका तणनाशकबद्दल मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये झटपट माहिती सांगतोय, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप जबरदस्त व्हिडिओ आहे आणि खूप जबरदस्त हे प्रोडक्ट सुद्धा आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडेल तरच तुम्ही लाईक करा, तरच तुम्ही जर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी तण नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या तणनाशकाचा वापर करत असतात आफ्टर प्लांटेशन, ज्यामध्ये इरेज झालं, ज्यामध्ये साथी झालं, ज्यामध्ये नॉमिनी गोल्ड झालं. पण शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त एक नवीन तणनाशक आहे किंवा एक जे पुराणं तणनाशक आहे पण शेतकऱ्यांना ते प्रचलित नसेलच बहुतेक, अशा एका तणनाशकबद्दल मी तुम्हाला इकडे माहिती सांगतोय शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे बायर कंपनीचं काऊन्सिल ॲक्टिव. शेतकरी मित्रांनो, जे काही बायर कंपनीचं काऊन्सिल ॲक्टिव तणनाशक आहे हे स्पेशल धानासाठी म्हणजे स्पेशल राईससाठी, स्पेशल पॅडीसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे काही आपण काऊन्सिल ॲक्टिव्हचा जर वापर आपण आपल्या पॅडी या क्रॉपवर करतोय तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या तणांचा प्रादुर्भाव तिकडे जवळजवळ 25 दिवसापर्यंत पाहायला मिळणार नाहीये. म्हणून शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण कशा पद्धतीनं करू शकतो, याचा वापर आपण कधी करू शकतो, असे जे काही प्रश्न तुमच्या मनात असतील ना त्या सगळ्यांची उत्तर मी तुम्हाला इकडे सांगतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण किती ग्राम केला गेला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला इकडे सांगतोय. शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण पॅडीचं प्लांटेशन करत असतो त्याच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण जे काही वेगवेगळ्या तणनाशक आहे त्याचा वापर करत असतो, ज्यामध्ये साथीचा वापर सुद्धा बरेचसे शेतकरी करतात. पण आज यावर्षी आपल्याला काऊन्सिल ॲक्टिव या तणनाशकाचा तिकडे वापर करायचा आहे, कारण मी सुद्धा याचा वापर केलेला आहे, याचे रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, काऊन्सिल ॲक्टिव या तणनाशकामध्ये आपल्याला 2 कंटेंट पाहायला मिळतात, ज्यामध्ये इथॉक्सी सल्फ्युरॉन हा एक घटक आहे शेतकरी मित्रांनो 10% आणि आणखी एक कंटेंट आहे तो 20% मध्ये आहे. असे दोन आपल्याला कॉम्बिनेशन कंटेंट पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे याचे रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळतात. आणि शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण जे काही आपण लागवड, जे काही आपण प्लांटेशन करत असतो त्याच्या 3 दिवसामध्ये करायचे आहे. म्हणजेच प्लांटेशन झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये युरिया फेकत असतो आणि त्या आपल्याला काय करायचं आहे, हे जे काऊन्सिल ॲक्टिव आहे आपल्याला एकरी 60 ग्राम या प्रमाणात वापरायचं आहे. आपल्याला जे काही आपण युरिया फेकणार आहोत त्या युरियामध्ये आपल्याला हे पावडर मिक्स करायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्या बांधीमध्ये किंवा आपल्या जे काही शेत आहे त्यामध्ये आपल्याला फेकायचे आहे. पण काळजी एकच घ्यायची आहे की व्यवस्थित लागलं पाहिजे युरियाला, आणि दुसरं म्हणजे बांधीमध्ये आपल्याला पाणी पाहिजे. रिकाम्या जागे हे नक्कीच फेकू नका, बांधीमध्ये पाणी पाहिजे आणि आपल्या जे काही आहे त्याचं प्रमाण आपण योग्य घेतलं गेलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, याचं जर प्रमाण योग्य घेतलं, याचं जर तुम्ही याला योग्य पद्धतीनं आपल्या शेतामध्ये टाकलं ना तर नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तिकडून फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि हे जबरदस्त तणनाशक आहे, जबरदस्त. जर तुम्ही या वर्षी याचा वापर केला ना तर नक्कीच तुम्ही पुढल्या वर्षी याचा वापर डबल पद्धतीनं कराल, दुप्पट जागेवर कराल, इतकी माझी शाश्वती आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही यावर्षी काऊन्सिल ॲक्टिव तणनाशकाचा वापर करून बघा, एकाच एकरासाठी तुम्ही वापर करून बघा, खूप जबरदस्त आहे. नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करून द्या, जे काही तुमचे धान उत्पादक पॅडीचे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.